देह्यादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरिचिंतने मुक्तिकांतावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. मी, मला, माझे असं मी मी करण्यातच सगळं आयुष्य संपून जातो आणि सत्य परमेश्वराची भेट होतच नाही. त्यासाठी सतत सज्जन संगतीत राहा असा या श्लोकाचा सरळ अर्थ सांगता येईल. सतत सुखाचीच अपेक्षा आपण करतो, पण हे खरं सुख खरे नाहीच. ते तसे फक्त वाटते. प्रत्यक्षात मोह सुटेना आणि देव भेटेना अशीच आपली अवस्था. भौतिक जगातील आपण वावरतो त्या व्यावहारिक जगातील प्रत्येक गोष्ट अशीच आहे जी मिळाली तरीही आपलं समाधान कधी होत नाही. उलट तिच्यामुळे आपण दुःखीच अधिक होतो. वस्तू बिघडली, मोडली की वाईट वाटतं. आपल्यापेक्षा मोठी महाग वस्तू दुसऱ्याकडे असली की आपल्याला मोह होतो आणि ती मिळाली नाही की आपण दुःखी होतो. मात्र सत्य परमेश्वर जाणला, तो अनुभव आला की आपण सुखी होतो. परंतु हे सत्य जाणणे तितकेसे सोपे नाही. म्हणूनच समर्थ संतांनी सांगितलेल्या वाटेवरून चाला असं सांगत आहे. आता असं बघ, आपण देवळात देवाच्या दर्शनाला गेलो की नेहमीच काहीतरी मागतोच आणि खरं तर तेही बिनकामाचे. मनापासून तल्लीन होऊन आपण देव बघत सुद्धा नाही. किती लांबून येतो देवदर्शनाला. ज्याला बघण्यासाठी एवढा आटापिटा केलेला असतो तिथे जाऊन डोळेच मिटून घेतो. ती मूर्ती डोळ्यात साठवतही नाही आपण. एक गोष्ट सांगते, ऐक. अकबर बादशाहकडे एकदा फरीद नावाचा साधू गेला. त्या फरीदला आपल्या गावी शाळा काढायची होती म्हणून काही पैसे हवे होते. फरीदने अकबराला तसे सांगितलेही. शाळा काढण्यासाठी थोडे पैसे दिले तर आपला फार आभारी राहीन असेही फरीद पुढे म्हणाला. अकबराने त्याचा आदर सत्कार केला आणि म्हणाला, माझ्या नमाजाची वेळ झाली आहे, त्यानंतर बोलू. दोघांनी नमाज पडला. नंतर अकबराने अल्लाची प्रार्थना केली आणि तो म्हणाला, आता मिळते त्यापेक्षा अधिक यश दे, देश दे, किल्ले दे, धन दे. हे ऐकताच फरीद उठून निघून जाऊ लागला. अकबर त्याला म्हणाला, अरे क्या हुआ, क्या बात है, आप जा क्यों रहे हो, आप मुझसे कुछ कहने वाले थे. यावर फरीद म्हणाला, आत्ता नमाजानंतर पाहिलं तर तू परमेश्वराकडे भीकच मागतोयस की. मग जर तू राजा असूनही भीक मागतोस तर मग मी का नाही जाणार त्याच्याकडे आणि का नाही मागू शकणार? मी भिकारी आहे, पण तू सुद्धा भिकारीच आहेस की. म्हणजे सर्व सुख हात जोडून उभे असूनही अकबराचा मोह शिल्लकच होता. आपली आणि अकबर बादशहाची स्थिती काही वेगळी नाही. आपणही सतत काहीतरी मागतच असतो. त्यासाठीच अंगी वैराग्य यायला हवे. वैराग्य म्हणजे सगळं सोडून निघून जाणे नाही, तर आपली वृत्ती बदलली पाहिजे, स्वभाव बदलला पाहिजे. आणि अशी वृत्ती बदलण्यासाठी संत सज्जनांच्या सहवासात राहा असं समर्थ सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.